महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा रंगली आहे, ती म्हणजे पाच जुलैला मुंबईत होणारा ठाकरे बंधूंचा एकत्रित भव्य मोर्चा. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन बंधू तब्बल वीस वर्षांनंतर मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर एका व्यासपीठावर येत आहेत. पण या सगळ्या घडामोडींमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात केलेलं एक वक्तव्य राजकीय वर्तुळात आता चर्चेचा विषय ठरलाय. त्यांनी म्हटलंय, हिंदीच्या मुद्द्यावर मोर्चाची वेळच येऊ नये असा आमचा प्रयत्न आहे. होय, त्यांच्या या वक्तव्यामुळं एकच प्रश्न उपस्थित झालाय आणि तो म्हणजे आता महायुती सरकार या मोर्चापूर्वीच हिंदी सक्तीच्या धोरणावर माघार घेणार का? एवढंच नाही तर अजित पवार पुढे म्हणालेत, चर्चेतून चांगला मार्ग निघू शकतो, त्यामुळे महायुती सरकार ठाकरे बंधूंच्या मोर्चापूर्वीच हिंदी संबंधी काही निर्णय घेणार का, असा सवाल आता उपस्थित होतोय. खरं तर या सर्वाची सुरुवात झाली ती महाराष्ट्र सरकारने राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत पहिली ते पाचवी पर्यंतच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून. या निर्णयाने मराठी भाषिकांमध्ये आणि राजकीय पक्षांमध्ये तीव्र नाराजी पसरली. उद्धव ठाकरे यांनी या निर्णयाला महाराष्ट्राच्या आणि मराठी भाषेच्या हृदयात खंजीर खुपसण्यासारखं आहे असं संबोधलंय. तर दुसरीकडे राज ठाकरे यांनी शाळांना हा आदेश न पाळण्याचं आवाहन करत हिंदी सक्तीला महाराष्ट्र विरोधी कृत्य ठरवलंय. आणि याच पार्श्वभूमीवर उद्धव आणि राज ठाकरे यांनी स्वतंत्र मोर्चे काढण्याची घोषणा केली होती. पण संजय राऊत यांनी सोशल मीडियावर जाहीर केलं की राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधलाय आणि दोघांनी एकत्रित मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे हा मोर्चा आता पाच जुलैला मुंबईत होणार आहे. मात्र या सगळ्या घडामोडींमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात केलेलं वक्तव्य राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी म्हटलंय, हिंदीच्या मुद्द्यावर मोर्चाची वेळच येऊ नये असा आमचा प्रयत्न आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते याचा अर्थ असा लावला जातोय की महायुती सरकार हिंदी सक्तीच्या धोरणावर पुनर्विचार करू शकतं. अजित पवार यांनी यापूर्वीही हिंदी तिसरी अनिवार्य भाषा करण्याच्या निर्णयाला विरोध दर्शवला होता. यामुळे महायुती सरकारमधील अंतर्गत मतभेद देखील समोर येतात. मात्र दुसरीकडे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने या धोरणाला पाठिंबा दिलाय. अजित पवार यांनी असंही सूचित केलंय की हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होईल. यामुळे असा प्रश्न निर्माण झालाय की सरकार मोर्चापूर्वीच या धोरणात बदल करणार का, आणि जर सरकारने माघार घेतली तर हा ठाकरे बंधू आणि मराठी प्रेमी संघटनांचा विजय मानला जाईल. पण जर सरकारने धोरण कायम ठेवलं तर हा मोर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवू शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.